ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार अध्याय एकविसावा. या अध्यायात ध्रुव बाळाची कथा आली. यापूर्वी शनी महात्म्य आपण पाहिलं, तेव्हा शनीची हकीकत सांगून विमान पुढे चालल्यानंतर सप्तलोक लागला. त्याची हकीकत विष्णुगणांनी शिवशर्म्यास सांगितली. महाविष्णूच्या नाभिस्थानापासून ब्रह्मदेव निर्माण झाले. त्याच्यापासून मरीची, दक्ष, पुलत्स्य, अत्री, ऋतू, अंगिरा आणि वसिष्ठ हे सात ऋषी झाले. सृष्टीचा सर्व विस्तार यांच्यापासून झालाय. पूर्वी ब्रह्मदेवाने शंकराचं ध्यान केलं व अर्घ्य देण्यासाठी हातात उदक घेतलं. इतक्यात कपाळास घाम आला होता, त्याचे थेंब ओंजळीतील उदकात पडले. त्यांच्यापासून मरीची आणि वसिष्ठ असे दोघे जन्मले. अत्रीची उत्पत्ती डाव्या डोळ्यापासून झाली व डाव्या हाताच्या अंगठ्यापासून दक्ष जन्मला. पुढे ब्रह्मदेवाने हाताने कपाळ चोळीत असता जो मळ निघाला त्यापासून पुलत्स्य जन्मला. ऋतू हा हृदयस्थानी जन्मला व मुखातून अंगिरा जन्मला. संपूर्ण विद्याभूषित व देवांचा गुरु जो बृहस्पती तो या अंगिराचा पुत्र होय. असे हे सात ऋषी ब्रह्मदेवापासून झाले. त्यांच्यापासून सर्व पृथ्वीचा विस्तार झाला. कश्यप कुळात महादेव, सूर्य, चंद्र इत्यादिकांचा दक्ष राजा झाला. कृष्ण यादवादी राजे अत्रीपासून झाले. सूर्यवंशीय राजा या सूर्यवंशीय राजाचा मूळ पुरुष मरीची होय. अंडज, जारज, स्वेदज, उद्भिज या चार खाणी या सात जणांपासून उत्पन्न झाल्या. मग त्यांनी काशीस जाऊन तपश्चर्या केली. त्यास शंकराने साक्षात दर्शन देऊन वरदान दिले की तुम्ही स्थापिलेली लिंगे वेदपुराणात वर्णिली जातील व त्या लिंगास मी तुमची नावं देतो. तुम्ही आपल्या बापाप्रमाणे सृष्टीचे कार्यकर्ते व्हाल, म्हणूनच उपब्रह्मे अशी मी तुमची नावं ठेवतो. याप्रमाणे वर देऊन त्यांची या लोकी स्थापना केली. या सात ऋषींच्या स्त्रिया महापतिव्रता होत.
वसिष्ठाची स्त्री अरुंधती, ती पराशर याची माता होय. अंगिराची स्त्री स्मृती, क्रतूची स्त्री संतती, दक्षाची स्त्री प्रसूती, मरीचीची स्त्री संभूती व अत्रीची अनुसूया, पुलस्तीची शुभलोचनी. या सात पतिव्रतांच्या नामस्मरणाने अघोर पातकही जळून भस्म होते. या सात जणींनी आनंदवनास तपश्चर्या केली व शंकरास प्रसन्न करून घेतलं. सप्तऋषींचे विवेचन केल्यानंतर विमान पुढं चालवलं. तो ध्रुवलोक लागला. मग गण म्हणाले, येथे ध्रुव राजा आहे. याची वंशावळ अशी: सूर्यपत्नीने संज्ञेने आपल्या छायेपासून निर्माण केलेली सूर्याची सवर्णा स्त्री मनूची माता होय. हा मनू सूर्याचा पुत्र. त्याच्यापासून प्रजापती व त्याच्यापासून इक्ष्वाकू झाला. त्या इक्ष्वाकूचा पुत्र कुक्षरती, त्याचा श्रीमान, त्याचा बाण, त्या बाणाचा पुत्र उत्तानपाद, त्या तो त्या काळी सार्वभौम राजा होता. क्षिप्रा गंगेच्या तीरी शंभर योजने विस्तीर्ण बृहस्पतीपूर नावाचे महापुण्यवान नगर त्याची राजधानी होय. उत्तानपाद राजास सुरुची व सुनीती अशा दोन स्त्रिया होत्या. त्यास ध्रुवंजय व ध्रुव असे दोन पुत्र झाले. ध्रुवंजय हा सुरुचीचा, सुरुची ही मुख्य व आवडती स्त्री व ध्रुव हा सुनीतीचा पुत्र होय. एके दिवशी उत्तानपाद राजा आपल्या सुरुची नामक आवडत्या स्त्रीसह घेऊन सिंहासनावर बसून सारीपाट म्हणजे सोंगट्या खेळत होता. इतक्यात ध्रुवंजय व ध्रुव असे दोघे तिकडे गेले. प्रथम ध्रुवंजय सिंहासनाजवळ गेला. त्यास उचलून घेऊन आई सुरुची त्याचे मुके घेऊ लागली. तिच्यापासून राजाने त्यास उचलून आपल्याजवळ बसवलं. असं पाहून ध्रुवसुद्धा सिंहासनावर चढून राजाजवळ जाऊ लागला. इतक्यात सुरुचीने त्यास लाथ मारून सिंहासनाखाली भुईवर पाडलं व त्याचा पाण उतारा केला. नंतर ध्रुव तेथून रडत रडत जाऊन आपल्या आईस भेटला. ध्रुवाची आई सुनीती हिनं आपल्या पदराने ध्रुवाचे डोळे पुसून त्यास रडण्याचं कारण विचारलं. तेव्हा त्याने इकडे घडलेले वर्तमान कळवून सावत्र आईने पित्यासमक्ष माझ्या छातीत लाथ मारून मला पाडले म्हणून मी रडत रडत तुझ्याकडे आलो असं सांगितलं. पण तिला वाईट नाही वाटलं. ती ज्ञानी असून खोल विचारांची स्त्री होती. ती मनात विषमभाव करीत नसे. तिने पुत्रास सांगितलं की उत्तानपाद राजा आपणास पूज्य होय. त्याची ती आवडती स्त्री आपली धणीण होय. तिच्या शब्दाचा तू अपमान कदापि करू नये. तू सुबुद्धी धर, तेणेकरून तुझे मनोरथ पूर्ण होतील. असा सुनीतीने ध्रुवास फार सुरस उपदेश केला. याप्रमाणे मातेचा सदुपदेश ऐकून ध्रुवाची मनोवृत्ती लागलीच पालटली व तपश्चर्या करण्यासाठी त्यानं निश्चय केला. मग जेणेकरून सत्वर हरिहर भेटतील तो उपाय सांगण्यासाठी त्याने आईला सुचवलं. तेव्हा माता त्यास म्हणाली, गुरु वाचून तपाची योग्यता नाही, मंत्र वाचून अनुष्ठान निष्फळ होय. पुत्राचा विचार तपश्चर्येस जाण्याचा दिसतो असं पाहून तू गेल्यावर माझे जिणे व्यर्थ, मग मला राहून काय करायचे आहे, असा तिने बोलून त्याच्या जाण्यामध्येच बरेच आड आडफाटे आणले. तेव्हा आई आपणास तीर्थयात्रेस जाऊ द्यावयाचे नाही असं जाणून तो खेळावयाच्या निमित्तानं बाहेर गेला व तो पुन्हा घरी आलाच नाही. बृहस्पती नगराहून ध्रुव निघाला तो क्षिप्रा गंगेच्या पलीकडे थेट मधुवनामध्ये गेला. त्या मधुवनाची शोभा अनुपम्य होती. लक्ष्मीकांताचेच ते स्थळ कालिंदीच्या दक्षिणेस मधुपुरी आहे. त्या मधुवनामध्ये वृक्षाखाली सूर्यासारखे दैदिप्यमान सप्तर्षी बसले होते. त्यांना ध्रुवाने पाहिले. हे सप्तऋषी ब्रह्मदेवाचे पुत्र होते. त्यांनी भवानीकांत प्रसन्न करून घेतला होता. त्यांच्या पाया पडून ध्रुव हात जोडून उभा राहिला. नंतर वसिष्ठ व अंगिरा यांनी तू कोण आहेस असं विचारलं. त्यावेळी आपले नाव, गाव, आपल्याला कुठं जायचंय सगळं सांगितलं. हे ऐकून त्यास ऋषी म्हणाले, तू काशीमध्ये शिवलिंगाची स्थापना करून महाखडतर अनुष्ठान कर, म्हणजे तुला हरिहराची प्राप्ती होईल. असं ऐकताच तो ऋषींच्या पाया पडला. पुढे अध्याय बावीसावा सुरू होतो. यामध्ये ध्रुवाची प्रखर तपश्चर्या याविषयी माहिती आली. नंतर ऋषींनी ध्रुवास सांगितलं की बहुत काळापर्यंत पुण्यकर्मे करावी, तपे व्रते तीर्थयात्रा कराव्या, काशीस वास्तव्य करावे, तेव्हा दृढ श्रद्धा ठेवून लक्ष्मीकांत दर्शन देतो. यास्तव तपश्चर्या केल्या वाचून कार्यभाग होणार नाही. तेव्हा ध्रुवाने सांगितले की तप करावयाचे माझ्या मनात आहे. ईश्वराप्रित्यर्थ मी रात्रंदिवस शरीर झिजवीन. मला मंत्रोपदेश करावा म्हणजे तुमच्या कृपेने मी सतत नामस्मरण करीत राहीन. हे ऐकून वसिष्ठाने त्यास सांगितलं की तप, शौर्य, विद्याभ्यास, औदार्य व महेशाची पूजा करणाऱ्यांवर शंकर कृपा करतो व त्यांचे हेतू सिद्धीस जातात. असं सांगून हरिहराचे पूर्ण रूप लक्षात येईल असा मंत्र ऋषींनी त्यास सांगितला. वसिष्ठाने त्यास मंत्रोपदेश केला व सप्तऋषी अदृश्य झाले. नंतर ध्रुव तपश्चर्येस बसला. त्याच्या ध्यानी मनी स्वप्नी एकच श्रीहरी. त्याने दर्भाच्या अग्राने येईल तितकेच पाणी पिऊन एक हजार वर्षे अनुष्ठान केले. तपश्चर्येच्या सप्तमीचा काळ नजीक येऊन ठेपला तेव्हा इंद्रादी देव त्यास विघ्ने करावयाची संधी पाहू लागले. परंतु सर्व समर्थ श्रीहरी रक्षणकर्ता असल्यामुळे त्यास कोणतीच अडचण नाही आली.
त्याच्या प्रखर अनुष्ठानाने पृथ्वी कापू लागली. उदकास धाक पडला. सूर्याने आपल्या प्रखर तेजाची त्यास बाधा होऊ देऊ नये. वायूसुद्धा भिवून गेला. ध्रुव अमरावती घेईल म्हणून इंद्राला धास्ती पडली. म्हणून त्याने सर्व सुरांसह जाऊन गुरुस ध्रुव कोणाचे पद घेईल ते विचारलं. तेव्हा गुरुने सांगितलं की ही गोष्ट ब्रह्मदेवास जाऊन विचारावी, म्हणजे तो तुम्हाला जे काही खरं असेल ते सांगेल. नंतर चंद्रादी देव ब्रह्मदेवाकडे गेले व त्यांनी ब्रह्मदेवास वंदन करून हे वर्तमान श्रुत करून खुलासा विचारला. तेव्हा ब्रह्मदेवाने इंद्रास सांगितले की तुम्ही नाना प्रकारचे तरंग मनात आणून उगीच का जीव वाहता? श्रीहरीचे व श्री शिवाचे भक्त नीतीने वागणारे आहेत. दुसऱ्याच्या धनाच्या अभिलाषेविषयी त्यांचा विस्तार नसून केवळ श्रीहरीच्या या हरिहराच्या प्राप्तीकरता तप करण्याचा त्यांचा हेतू असतो. यास्तव लक्ष्मीपती त्यांचे हेतू पूर्ण करतो. ब्रह्मदेवानं असं सांगितलं, पण त्यांची खात्री होईना. ध्रुव माझे पद घेईल अशी त्यास धास्ती होतीच, तसेच इतर देवांनाही होती. मग ब्रह्मदेवाची आज्ञा घेऊन सर्व देव तेथे आले. सिंहाच्या धास्तीने हत्ती जसा कापतो तद्वत ध्रुवाच्या तपोबलाने सर्व देवांसह इंद्र कापू लागला. तेव्हा यम, वरुण, चंद्र, कुबेर, वायू, सूर्य, इंद्र, अग्नी वगैरे देव विचार करण्याकरता एकवट झाले. नंतर पिशाच रूपाने देवांनी मायावी लीला करण्यास आरंभ केला. परंतु ध्रुवाचे संपूर्ण लक्ष श्रीहरीच्या ध्यानाकडे लागले होते. त्यांच्या अनेक प्रकारच्या भयंकर चाळ्यांपासून ध्रुवास बिलकुल भीती वाटलीच नाही. पण उलट त्याच्या तपाच्या जोराने सिद्धीपासून होणाऱ्या अनर्थांची देवांना मात्र भीती वाटली. त्या योगाने इंद्र चिंतातूर होऊन बसला. मग इंद्राने गुरुस बोलावून विचारलं की ध्रुवाच्या महातपश्चर्येपुढं आमचं सर्व इलाज निष्फळ आहे. आता यावर आपला पगडा पडून तो आपल्या छायेत येईल अशी एखादी युक्ती सांगावी. हे ऐकून बृहस्पतीने युक्ती काढली की ध्रुवाची आई सुनीती तिला येथे आणून तिचे त्याच्या समक्ष अनेक रीतीने हाल करावे. मग इंद्राच्या हुकुमावरून कुबेर सुनीती झाला व त्या कपटी सुनीतीच्या मागे सर्व देवभूतांची रूपे धारण करून धावू लागले. तेव्हा ती वेशधारी सुनीती रडत ओरडत ध्रुवाजवळ भूतांच्या या जाचणीतून सोडवण्यासाठी त्याची पदो त्याची परोपरीने काकुळती करू लागली आणि ही कुबुद्धी तुला का उद्भवली? तू माझी अवज्ञा करून तपश्चर्या करतोस? आई बापास घरी ठेवून तपे तीर्थे करणाऱ्यांचा जन्म फुकट होय, असं ती बोलत होती. त्या समयी भूतांनी सुनीतीचे ध्रुवासमक्ष मनस्वी हाल केले, परंतु तो तिकडे जरा सुद्धा पाहिना. या गडबडीने ध्रुवाचे ध्यान विसर्जन झाले. मग त्याने पाहिले की तो त्यास त्याची आई सुनीती दिसली. तो मनात म्हणू लागला की श्रीहरीची व्यापकता सर्व ठिकाणी आहे, असं असता मला सुनीतीचे भयंकर रूप का दिसत आहे?
ही खास माझी आई नसून भूतावळ आहे, परंतु हिच्यापासून मला काही एक उपद्रव होणार नाही असं मनात आणून तो त्या भूतांच्या अनेक प्रकारच्या चेष्टांकडे लक्ष न देता स्वस्थपणे पुन्हा अनुष्ठानास बसला. पुढे अध्याय तेविसावा सुरू होतो आणि यामध्ये साक्षात भगवंतांनी ध्रुवास दर्शन दिलंय. विष्णुगण म्हणतात, शिवशर्म्या, ध्रुवाची तपश्चर्या पाहून इंद्रास विषाद वाटून त्याने त्यास विघ्ने उत्पन्न केली तर त्याच्या तपाच्या तेजापुढं त्याचं काहीच नाही चाललं. शेवटी गारांचा पाऊस पाडून ध्रुवास ठार मारण्याची इंद्रानं वरुणास आज्ञा केली. जरी असंख्य जीवांचा नाश झाला तरी पंचमहाभूतांवर दोष नाही. अशा रीतीने इंद्राने वरुणाची समजूत केली. शिळेसारखा पाऊस पाडून इंद्राने ध्रुवास विघ्न करण्याची केलेली युक्ती नारदांच्या ध्यानात आली व त्याने वैकुंठास जाऊन हा इंद्राचा घाट विष्णूच्या कानी घातला. तो हरीस म्हणाला, पुरुषोत्तमा, तुझ्या भक्तास विघ्ने व दोष यांचा उपद्रव सोसावा लागणार नाही असं तर आहेच. तू सर्वज्ञ आहेसच. तूर्त होत असलेला गहजब तुम्हास कळला असेलच, परंतु माझ्याने सांगितल्या वाचून राहवत नाही. उत्तानपाद व सुनीती यांचा पुत्र ध्रुव तो तुझ्या या तुझ्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करीत तो बसलाय. शिळेसारखी वृष्टी करून ध्रुवाचा घात करावा असा इंद्राचा हुकूम वरुणाच्याने अमान्य करवत नाही. अशा बिकट पेचातच तुझा भक्त येऊन पडलाय. तस्मात भक्ताचे संरक्षण करण्याचा समय हा आहे. मग विष्णूने नारदांस सांगितलं की माझे स्मरण भक्ताने केले की मी हजर आहे. आम्ही देव व भक्त एकच असल्यामुळे मृत्यूचा संचार व्हावयाचा नाही. देव हे भक्ताचे भूषण असून भक्तांवाचून मला देवपण कशाचा, म्हणून भक्ताचं रक्षण केल्या वाचून मला गत्यंतर नाही असं विष्णूनं नारदास सांगितलं. ध्रुवाचं रक्षण करण्याकरता तत्क्षणीच सुदर्शन चक्र पाठवलं व पाचव्याच दिवशी आपण ध्रुवाच्या भेटीस येण्याचं कबूल केलं. नंतर सुदर्शन चक्र खाली उतरून ध्रुवाजवळ येऊन त्याच्या बंदोबस्तासाठी आसपास फिरू लागले. अशा समयी आकाशात प्रळय मेघांची गर्जना सुरू झाली. धरणी कापू लागली व ब्रह्मकल्प होतो की काय असं वाटू लागलं. विजा चमकू लागल्या. शेषास कंप सुटला. मोठमोठाल्या दगडांप्रमाणे पर्जन्याच्या धारा पडू लागल्या. वृष्टी करीत असता वरुण दमला, पण ध्रुवाभोवती सुदर्शन चक्र फिरत होते, त्यामुळे त्यास त्यापासून काहीच इला इजा झाली नाही. इतक्या कचाट्यातून तो ध्रुव ठार झाला असेल असं इंद्राच्या मनात आलं आणि तिथे आला तो. पाहतो तर ध्रुवाभोवती सुदर्शन चक्र फिरत असल्या कारणाने तो सुरक्षित आहे असं पाहिल्यावर मात्र तो पस्तावल्यासारखा झाला. मग ह्याचा रक्षणकर्ता श्रीहरी आहे, यास्तव आपलं काही चालायचं नाही असं जाणून तो सर्व देवांसह वर्तमान अमरावतीस निघून गेला. मग पाचवे दिवशी श्रीहरीने ध्रुवास साक्षात दर्शन दिलं.
देवाचे दर्शन होताच ध्रुवास आनंद झाला. त्याने श्रीहरीच्या पायावर मस्तक ठेवलं. तेव्हा श्रीहरीने ध्रुवास मोठ्या प्रेमानं उचलून पोटाशी धरलं. मग विष्णू सहस्त्रनामाने ध्रुवाने विष्णूची स्तुती केली. त्यावेळी श्रीहरीने ध्रुवास सांगितले, सहस्त्र वर्षे तप तप करून व अनुष्ठान करून तू आपणास श्रमवलेस. तू मला भाव अर्पण करून भक्तांचा राजा बनवलास बनलास तू भक्तांचा राजा. आता तुला हव हवंय ते माग, तुला जो वर पाहिजे तो माग, मी देतो. मर्जी असेल तर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुला पृथ्वीचा राजा बनवतो. असे विष्णूनं ध्रुवास सांगितल्यावर ध्रुव बोलला, अनुष्ठान करून दुसऱ्याच्या पदाची इच्छा करणारा जन्मास येऊन न येऊन सारखाच. तुझ्या चरणसेवे वाचून मला दुसरी कशाची इच्छा नाही. केवळ तुझ्या चरणी आश्रय द्यावा यापेक्षा वेगळी इच्छा नाही. मग नारायणाने सांगितले, मी तुला कल्पपर्यंत आयुष्य दिले व तुला अचल वर देऊन अढळपदी बसवण्याचा विचार केला आहे. मी पूर्वी शंकराची आराधना केली तेव्हा त्याने माझ्या इच्छेसारखे ध्रुवपद व सुदर्शन ही दोन मला दिली, पण ते पद अजूनपर्यंत मी रिकामं ठेवलंय, ते मी तुला देतो. त्यावर शंकराची तू काय कशी पूजा केलीस ते मला सांग, असं ध्रुवाने विष्णूला विचारल्यावर विष्णूने सांगितले, मी आजपर्यंत कोणास नाही सांगितलं, आता तुला सांगतोय, तेव्हा तू स्वस्थ चित्ताने श्रवण कर. ओम नमः शिवाय.